माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
येत्या आषाढी एकादशीच्या मुख्य सोहळ्यारोजी लाखो भाविक पंढरीत येणार आहेत. मंदिर समितीने वारकरी भाविकांच्या स्वागताची तयारी केली असून यावर्षी श्री विठ्ठल रुक्मिणी पदस्पर्श दर्शनासाठी मंदिर समितीने विशेष अशी सोय केली आहे. सुमारे 35,000 भाविक दर्शन रांगेमध्ये उभारण्यात येईल व बसतील असा भव्यदिव्य वॉटरप्रूफ दर्शन मंडप उभारण्यात आला आहे. शिवाय दर्शन रांगेतील भाविकांना पिण्याचे शुद्ध पाणी, चहा आणि जेवणाची सोय केली आहे, अशी माहिती मंदिर समितीचे अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औक्षेकर यांनी दिली. यावर्षी आषाढी वारीसाठी सुमारे 15 ते 16 लाख भाविक येतील असा प्रशासनाचा अंदाज असून त्यानुसार मंदिर समितीने दर्शन रांगेचे नियोजन केले आहे. वारी काळात पाऊस येण्याची शक्यता गृहीत धरून भाविकांची कोणतीही गैरसोय होऊ नये यासाठी यंदा प्रथमच वॉटरप्रूफ दर्शन मंडप उभारण्यात आला आहे. पत्राशेड जवळच्या मोकळ्या जागेत 450 फूट लांब व 1000 फूट रुंद असा भव्य मंडप टाकण्यात आला असून दर्शन मंडपामध्ये भाविकांना उकाड्याचा त्रास होऊ नये यासाठी पंखे आणि कूलरची सोय करण्यात आली आहे. दर्शन रांगेतील भाविकांना वेळोवेळी बाटलीबंद पाणी तसेच शक्तिवर्धक सरबत तसेच देण्याची वेगवेगळी व्यवस्था करण्यात आली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.